अलिबाग तालुक्यातील नागावमध्ये बिबट्याचा अचानक शिरकाव झालाय. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय आणि दोन जणांवरती या बिबट्यानं हल्लासुद्धा केलाय. यामध्ये एक जण जखमी झालाय असं समजतंय. सुरक्षेच्या दृष्टीनं नागावमधल्या शाळा तात्पुरत्या बंद ठेवण्यात आल्यात. नागाव सरपंच हर्षदा मयेकर यांनी पालकांना आश्वासित केलंय की मुलांवरती कोणताही धोका नाही आणि शाळेत सुरक्षित वातावरण राखलं जाईल. हर्षदा मयेकर यांनी नागरिकांना विशेष आवाहन केलंय की उघड्यावरती फिरणं टाळा, बिबट्यापासून दूर राहा आणि शालेय विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक पाठवा. परिस्थिती नियंत्रणाखाली असल्यामुळे विद्यार्थी बाहेर सुरक्षिततेसाठी सोडले जातील. या प्राण्याच्या हालचाली आणि अलिबाग फॉरेस्टमधील वन विभागाला कळवण्यात आल्या आहेत आणि अधिकारी भोईर यांनी त्वरित दुजोराही दिलाय. वन विभागानं बिबट्याला सुरक्षितपणे पकडून स्थलांतर करण्याचं नियोजन सुरू केलंय. नागावमध्ये बिबट्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर वनविभाग आणि स्थानिक प्रशासन सतत लक्ष ठेवत आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता खबरदारी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलंय आणि ही घटना नागावमधल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीची खबरदारी घेण्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करते.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. अ, अ, इकडे नागावमध्ये अ, बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर अ, हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर अ, सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे अ, फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर अ, शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत- येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या अ, कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे. नागावमध्ये अ, या आलेल्या बिबट्याने अ, दोन जणांवर अ, हमला केलेला आहे. एकांच्या नाकाला वगैरे लागलंय आणि अ, एकांना अ, अ, म्हणजे टी शर्ट वगैरे फाडलाय आणि तो आहे मध्ये आम्हाला दिसतोय समोर. फॉरेस्ट खातं आणि पोलीस डिपार्टमेंट आलेलं आहे. सगळ्यांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती करू शकते आत्ताच्या वेळी.
नागावमध्ये वाळंज पारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं न- नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ अ, सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्यांना लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती आहे.